छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
जय. जय शिवाजी.
वज्रतुळ हळंस्कृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जाग्रत अष्टप्रधान देष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीते धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा, छत्रपती श्री संभाजी महाराजांचा, छत्रपती श्री संभाजी महाराजांचा. नमो पार्वतीपते. शिव हर हर
महादेव, महादेव, महादेव.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.